औरंगाबाद येथून सोशल मीडियावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आक्षेपार्ह शब्द असलेल्या गीताचा व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहे. त्यामुळे जनसामान्यांची भावना दुखावल्या गेली आहे. या विरोधात यशोदा नगरातील मुख्य रस्त्यावर आझाद समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी rasta roko andolan केले. यावेळी संतप्त आंदोलकांनी टायर जाळून रोष व्यक्त केला. यातील दोषींवर तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र मुख्य महासचिव मनीष साठे यांच्या मार्गदर्शनात व शहराध्यक्ष प्रवीण वाकोडे यांच्या नेतृत्वात केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.
Social मीडियावरून औरंगाबाद येथून एक व्हिडिओ आलेला आहे, ज्यामध्ये गायक आहे तिवारी आणि त्याचे कंपोजर आहे उपाध्याय. हे दोन्ही मनु मनुवादी वृत्तीचे व्यक्ती असून त्यांनी बाबासाहेबाबद्दल एवढ्या प्रमाणात, एवढ्या घाण प्रमाणात अश्लील शब्दाचा वापर केला का कोणताही बाबासाहेबाचा जो अनुयायी असेल तो पेटून उठेल. निश्चितच अशी मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब हे भारतीय स्वातंत्र्य, समता, बंधुभाव हे भारताला राज्यघटनेच्या रूपाने बाबासाहेबांनी दिले आहे, तरी एवढ्या समजदार व्यक्तिमत्वाचा, एवढ्या बुद्धिमान व्यक्तिमत्वाचा अपमान करतात, ही इथे एक एक शर्मनाक बाब आहे. या बाबीचा आम्ही इथे आझाद समाज पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो.